सर्वांना नमस्कार. आज घेऊन येत आहे आपल्यासाठी एक नवीन कथा. मी कस्तुरी. आपल्या वयाच्या 10 वर्ष मोठ्या माणसाच्या प्रेमात मी पडले कशी याचं नवल मलाच वाटतं. आणि आज जेव्हा या सगळ्याचा मी विचार करते तेव्हा मलाच कळत नाही की ते काय होतं. मी त्याच्यावर जे केलं प्रेम होतं की आणखीन काही. तो दिसायला एकदम दणकट, राकट, केस कुरळे, जाड कातडी, डोळे कायम लाल भडक. पिलेला असो किंवा नसो पण तसेच दिसायचे, लाल तांबडे. डोळ्यातील जरब अशी होती की मुलंसुद्धा घाबरायची त्याच्या डोळ्यात बघायला. मग मुलींचं तर काही विचारूच नका. त्याचं नाव घेणंसुद्धा कोणी पसंत करत नव्हतं. तो आमच्या कॉलेजमध्ये नव्हता, पण उगीचच फेऱ्या मारायचा कॉलेजमध्ये. त्याचा अवतार पाहून कोणतीही मुलगी भावसुद्धा देणार नाही असा होता तो. त्याला बघितलं की मुली लांबून जायच्या. कॉलेजमध्ये येऊन उगीचच टवाळक्या करायचा. कॉलर नेहमी वर काढलेली असायची. छातीजवळची 3 बटणं उघडी असायची. त्यातून त्याचे छातीचे केस स्पष्ट दिसायचे आणि शर्टच्या बाह्या कायम कोपरापर्यंत मुडपलेल्या आणि गुटखा खाऊन खाऊन तोंड सतत लाले लाल. जवळून गेलं तरी वास यायचा त्याच्या अंगाचा, गुटख्याचा उग्रवास. त्याच्या बुलेटवर सतत मागे 2 मुलं बदमाश वाटावी अशी बसलेली असायची. उगीचच याला काहीतरी म्हण, त्याची छेड काढ, याला अडव, त्याला मार असले धंदे करणारी टवाळ मुलं म्हणजे त्याचे जिवलग मित्र. त्याच्या ग्रुपमधल्या कोणाला एखाद्या प्राध्यापकानं हटकलं तर ती मुलं त्याला कॉलेजमध्ये घेऊन यायची आणि तो प्राध्यापकांना सुद्धा धमकी द्यायला मागे पुढे बघत नव्हता. कोणीही सभ्य मुलगा किंवा मुलगी त्याचं नावही घेणार नाही इतका त्यांचा ग्रुप बदनाम होता. बसल्या जागची जमीन थुंकून लाल करायची. बुलेट काढून सगळ्या कॉलेजला कानठळ्या बसवायच्या. कॉलेजच्या गेटवर झाडाखाली बुलेट लावायची आणि त्याच्यावर झोपायचं. दिवस दिवसभर म्हणालं तरी तो तिथं असायचा. सगळ्यांना त्याची धास्ती वाटायची. पण पोरींच्या बाबतीत फुल रिस्पेक्ट. टुकार पोरांचा कॉलेजमध्ये असताना होणारा आम्हाला त्रास फार व्हायचा. व्हॅलेंटाईन डे दिवशी तर हा त्रास आणखीनच वाढायचा. उगीचच बेंचवर फुलं ठेवणे, ग्रीटिंग ठेवणं, लव्ह लेटर ठेवणं, भिंतीवर नाव लिहिणं, कॉलेज सुटल्यावर फळ्यावर I love कस्तुरी असं मोठ्या अक्षरात लिहिणं असा सतत त्रास व्हायचा. सुरुवातीला घाबरले, खूप दुर्लक्ष केलं, पण हा त्रास वाढतच गेला. दिसायला सुंदर असल्यामुळे मुलींना या त्रासाला फेस करावं लागतं, तसंच मलाही या त्रासाला सामोरं जावं लागायचं. रोज कॉलेजला यायची भीती वाटायची, कारण आज काय नवीन असेल काय माहीत. त्यात सगळ्यांच्या नजरा माझ्याकडेच इतक्या रोखून बघायच्या की मलाच अपराध्यासारखं वाटायचं. आणि मग एके दिवशी हे सगळं करणाऱ्या एका मुलानं मला प्रपोज केलं, तेही भर कॉलेजमध्ये. आज व्हॅलेंटाईन डे होता. मला खूप भीती वाटत होती कॉलेजला यायची, पण प्रॅक्टिकल होतं. प्राध्यापकांनी कंपल्सरी यायचं असं सांगितलं होतं. म्हणून मी घाबरत घाबरत कॉलेजला आले आणि कॅम्पसमध्ये आत येताच काही मुलांनी ए आली रे आली अशी आरोळी द्यायला सुरुवात केली. आणि मी माझ्या हातात असलेली छातीजवळ पकडलेली पुस्तकं आणखीनच घट्ट पकडली आणि ओढणीने घाम पुसू लागले. मी खूप घाबरले. माझ्यासोबतच्या मैत्रिणी पुढे निघून गेल्या. मीही तिथून पळ काढण्याचा प्रयत्न केला, पण अचानक त्यानं माझा हात पकडला. मी घाबरून मागे पाहिलं तर तो माझ्याच वर्गातला सगळ्यात गुंड प्रवृत्तीचा मुलगा होता. मी खूप घाबरले आणि तो म्हणाला, आपण प्रेम करतो तुझ्यावर, बोल आती क्या खंडाला? असं म्हणून त्यानं डोळा मारला. मी माझ्या कपाळावरती साचलेले घामाचे थेंब ओढणीने पुसले. आता सगळी मुलं मुली तो तमाशा बघत होते. मला खूप लाज वाटत होती आणि रडायला तर खूप येत होतं. अंगाभोवती असलेली ओढणी मी आणखीन व्यवस्थित करत होते आणि गुपचूप खाली मान घालून तिथून निघाले. त्यानं अचानक समोर येऊन पुन्हा हात आडवा केला आणि म्हणाला, आधी उत्तर दे. मी काहीच नव्हते बोलत. खूप रडायला येत होतं. तो त्याच्या मित्रांना उद्देशून म्हणाला, तुमची वहिनी लाजत आहे सगळ्यांदेखत उत्तर द्यायला, डोळे झाका सगळ्यांनी. तसे सगळ्या मित्रांनी डोळे झाकले. ते तर माझी खिल्लीच उडवत होते. मी कधीच कोणत्याही मुलाकडे तोंड वर करून पाहिलं नव्हतं, पण म्हणतात ना, सौंदर्य हा एक शाप असतो. मलाही तसंच वाटत होतं की माझं सौंदर्य माझ्यासाठी शाप आहे. त्यानं पुन्हा मला विचारलं, आपण तुझ्यावर प्रेम करतो, राणी बनवून ठेवीन, लग्न करतेस का, फेवर देतेस का? आणि मी घाबरतच मान खाली घालून ना नाही असं म्हणाले आणि तिथून पळत गेले. मी त्याच्या प्रपोजला नकार दिला तसा माझा त्रास आणखीन वाढला. गाडीची हवा सोड, सीट फाड असे भिकार चाळे चालायचे. दर 2 दिवसांनी मला गाडीची पंक्चर काढावी लागायची आणि सीट कायम फाटलेली असायचं. घरीसुद्धा सांगू शकत नव्हते, कारण कॉलेज बंद झालं असतं. शिकण्याची तर फार इच्छा होती आणि आजही माझी स्कूटी पंक्चर झाली होती. रणरणत्या उन्हात मी स्कूटी घेऊन चालत निघाले होते आणि त्यातच तो टवाळ मुलगा पुन्हा समोर आला आणि म्हणाला, मला हो म्हण, तुझे सगळे त्रास कमी होतील. मी काही न बोलता तशीच पुढे निघाले आणि त्यानं चिडून माझी ओढणी खेचली. तशी मी घाबरले. माझ्या गळ्याला पाठीमागून ओढ लागली.
तो माझी ओढणी अंगावरून खेचणार इतक्यात त्याच्या पेकटात लाथ बसली. आणि तो तापलेल्या डांबरी रस्त्यावर पालथा पडला. आणि मी घाबरून वर पाहिलं तर तोच होता तो बुलेटवाला आणि त्यानं त्याला खूप मारला. कॉलर उडवत म्हणाला, यापुढे कोणत्या मुलीची छेड काढली तर याद राख, अख्ख्या कॉलेजमधून गाढवावरून तुझी धिंड काढली म्हणूनच समज. परस्त्री माता भगिनी समान असते. मुलींना रिस्पेक्ट द्यायचा, त्यांचं रक्षण करायचं हाच खरा पुरुषार्थ आहे. त्यांची छेड काढण्यात कसलाच पुरुषार्थ नाही. घरी आई बहीण असेल ना, त्यांचा जितका रिस्पेक्ट करतोच तितकाच रिस्पेक्ट यापुढे प्रत्येक मुलीचा करायचा, कळलं का? असं म्हणून त्यानं त्याचे तांबूस डोळे त्याच्यावर रोखले. आता त्याच्या डोळ्यात अंगार होता आणि त्याच्याकडे तसाच बघत म्हणाला, उद्या येताना स्वतःच्या पैशानं राखी घेऊन यायची. मला तर कळतच नाही की असा तू का म्हणत आहे. आणि तो पुढे म्हणाला, उद्या कॉलेजमध्ये रक्षाबंधन होणार आहे. ज्या ठिकाणी तू तिची छेड काढली होतीस कॉलेजच्या कॅम्पसमध्ये सगळ्यांदेखत, तिथंच उद्या ती तुला राखी बांधेल आणि तू तिचं रक्षण करशील, कळलं? त्याच्या डोळ्यात खूप जरब होती. मी तर हादरूनच गेले होते त्या बुलेटवाल्याचं ते रौद्ररूप पाहून. ही त्याची नि माझी खूप जवळून झालेली पहिली भेट होती. मी फक्त त्याच्याविषयी ऐकत होते, पण आज बघितला. त्याचा अवतार तसाच होता नेहमीसारखाच. अजागळ आणि पायात पॅरागॉन स्लीपर. त्याला सगळे बुलेटवालाच म्हणायचे. मला तो फारसा आवडला वगैरे असं काही नव्हतं, पण मुलींना तो खूप रिस्पेक्ट देतो हे पाहून त्याच्याविषयी मनात रिस्पेक्ट निर्माण झाला. आणि तो मुलगा तिथून गुपचूप निघाला. त्यानं त्याची कॉलर पकडली आणि म्हणाला, आधी माफी माग. त्यानं माझी माफी मागितली आणि पुन्हा निघाला. पुन्हा त्यानं त्याची कॉलर पकडली आणि म्हणाला, आता ही स्कूटी घ्यायची आणि तिची पंक्चर काढून आणायची. तोपर्यंत आम्ही इथेच थांबणार. मग माझ्या हातातून गुपचूप त्याने स्कूटी घेतली आणि पंक्चर काढायला निघून गेला. मी आणि तो बुलेटवाला तिथेच थांबलो. तो माझ्याकडे बघतही नव्हता. ऊन खूप होतं. उसाच्या रसाचा गाडा सुरू होता. तो तिथे गेला. बहुतेक तो रोज तिथे असायचा. मी त्याच्याकडे दुर्लक्ष केलं आणि झाडाखाली उभी राहिले. थोड्याच वेळात एक मुलगा माझ्यासाठी उसाचा रस घेऊन आला आणि म्हणाला, त्यांनी पाठवलं आहे. असं म्हणून त्यानं त्या बुलेटवाल्याकडे बोट केलं आणि तो माझ्याकडेच बघत होता. मी गुपचूप तो ग्लास घेऊन तोंडाला लावला. तो सगळ्यांशी हसून गप्पा मारत होता. मी मात्र अवघड होऊन इकडे तिकडे बघत होते. अधूनमधून त्याच्याकडे बघत होते. इतक्यात माझी स्कूटी आली आणि मी घरी गेले आणि जे घडलं ते विसरून गेले.
आणि दुसऱ्या दिवशी मी कॉलेजला येण्याच्या अगोदरच गेटवर तो बुलेटवर बसलेला होता त्याची वाट पाहत. मला पाहून तो बुलेटवरून उतरला आणि म्हणाला, इथेच थांब. मी थांबले. इतक्यात राखी घेऊन तो मुलगा आला आणि सगळ्यांदेखत मी त्याला राखी बांधली. सर्वात अगोदर बुलेटवाल्यानं टाळी वाजवली. मला तर त्याचं नावही माहीत नव्हतं आणि त्यानंतर कधीही माझी कुणीच छेड काढली नाही. याच्याशी ओळख झाल्यानंतर या सगळ्या लफड्यातून सुटका झाली. त्याचा आधार वाटायचा. तो सतत भेटायला लागला. मलाही तो दिसला की बरं वाटायचं. एक स्माईल यायची चेहऱ्यावर आणि मी स्माईल देऊन पुढे निघून जायचे. एखाद्या दिवशी तो गेटवर नाही दिसला की मी सैरभैर व्हायचे. लेक्चरमध्ये मन लागत नसायचं. आज 2 दिवस झाले होते तो दिसला नव्हता. माझं कुठेच लक्ष नव्हतं. डोळे त्याचा शोध घेत होते आणि कान त्याच्या बुलेटच्या आवाजाचा कानोसा घेत होते. आज बायोलॉजीचं लेक्चर सुरू होतं आणि एका बुलेटचा आवाज कानावर आला आणि मी कसलाही विचार न करता लेक्चर सोडून पळतच निघाले आणि जाऊन गेटवर पाहिलं तर ती बुलेट दुसऱ्याचीच होती. माझा हिरमोड झाला. मैत्रिणी म्हणायच्या, कस्तुरी तू प्रेमात पडलीस की काय त्याच्या? पण मलाच खात्री नव्हती मला काय होतंय. माझ्यासारख्या सुंदर मुलीने त्याच्यासारख्या मुलावर प्रेम करावं ही फार आश्चर्याची गोष्ट होती. आणि प्रेम वगैरे होतं हे फार नंतर कळालं. आज 6 दिवस झाले होते तो कॉलेजमध्ये दिसला नव्हता आणि आज पुन्हा माझी गाडी पंक्चर झाली होती. मी तशीच चालत उन्हामध्ये गाडी ढकलत निघाले होते. त्यातच माझा सँडलसुद्धा तुटला. सँडल तिथंच फेकला आणि गाडी ढकलत ढकलत रणरणत्या उन्हात तापलेल्या डांबरीवरून अनवाणी निघाले. आणि इतक्यात त्यानं पाठीमागून गाडी पकडली. मी मागे वळून पाहिलं तर तोच होता बुलेटवाला. पण मी त्याच्याकडे बघून न बघितल्यासारखं केलं. मला त्याचा राग आला होता की नाही कुणास ठाऊक. आणि त्यानं त्याच्या पायातली स्लीपर माझ्या पायासमोर ठेवली आणि म्हणाला, ऊन खूप आहे, चप्पल घाल. मी गुपचूप चप्पल घातली. 1-2 फोडसुद्धा आले होते पायाला उन्हामुळे. जीव रडकुंडीला आला होता. त्याने माझ्या हातातून स्कूटी घेतली आणि अनवाणी चालत निघाला. तो माझ्यासाठी उन्हाचे चटके सोसत होता, पण त्याला त्याचं काहीच वाटत नव्हतं. आणि मी त्याच्या मागून त्याला बघतच मंत्रमुग्ध होऊन चालत होते. मग हळूहळू भेटीगाठी वाढत होत्या आणि मी म्हणाले, माझं नाव कस्तुरी, तुझं नाव काय आहे?
आज न राहवून मी त्याचं नाव विचारलं आणि तो म्हणाला, बुलेटवाला. मी म्हणाले, ते सगळ्यांसाठी आहे, पण मला तुझं खरं नाव जाणून घ्यायचं आहे. तो म्हणाला, इतकी पर्सनल ओळख करून घेऊन काय करणार आहेस? प्रेम तर तू माझ्यावर करणारच नाहीस, होय ना? असं म्हणून तो कसनुसं हसला आणि मी गप्प झाले. माझी स्कूटी दुरुस्त झाली. टायर सारखं पंक्चर होत होतं. त्यानं ट्यूबसह टायर बदलून दिला. मी म्हणाले, माझ्याकडे इतके पैसे नाहीत. तो काहीच न बोलता पुन्हा आलेल्या रस्त्याने चालत गेला अनवाणी. काही दिवसांनी मी खूप आजारी पडले. कॉलेजला मी जात नव्हते. खूप आजारी पडले होते. माझे डोळे खोल गेले होते. तेव्हा कुठून तरी त्याला कळलं आणि तो मला भेटायला हॉस्पिटलमध्ये आला आणि शेजारी बसून ढसाढसा रडायला लागला. एखादा पुरुष आपल्यासाठी ढसाढसा रडतो हे पाहिल्यानंतर मनात खूप कालवायला लागलं. त्याला पाहून मनात उभारी आली आणि आजार पळून गेला. पुन्हा माझी तब्येत सुधारली. 21 वर्षाची होते मी. कोणताही निर्णय घेण्याची अक्कल नव्हतीच. आणि एक दिवशी माझं तुझ्यावर प्रेम आहे असं मी त्याला म्हणून टाकलं आणि तेव्हाही तो काहीच नाही म्हणाला, फक्त हसला. घरच्यांना खोटं बोलून त्याच्यासोबत फिरायला जायचे. कित्येकदा असे प्रसंग आले. खूप एकांत होता. दोघंच असायचो. त्याच्या मनात आलं असतं तर तो वाटेल ते करू शकला असता. मी देखील अडवलं नसतं. उलट मलाच कधी कधी इच्छा व्हायची. मिठी मारून त्याच्या पाठीवर हात फिरवायला पाहायचे, पण तो तिथेच अडवायचा. आणि म्हणायचा, तू लहान आहेस बेटा, हे सारं नको. आणि एक दिवस तो म्हणाला, माझं उद्या लग्न आहे. मी आतून तुटून गेले. रात्रभर ढसाढसा रडले. लग्न करू नको असं म्हणाले. मी तयार आहे तुझ्याशी लग्न करायला असं म्हणत होते मी. आपण पळून जाऊ. पण त्यानं ऐकलं नाही आणि त्याचं लग्न झालं. पण मला त्याची लागलेली सवय काही सुटत नव्हती. वाटायचं कशाला त्याच्या संसारात ढवळाढवळ करायची. पण कितीही प्रयत्न केला तरी राहवायचं नाही. आणि मी फोन करायचे. फोनवर खूप रडायचे. तो खूप समजावून सांगायचा, लग्न कर म्हणायचा, तुझं मन रमेल. मी तर त्याची रखेल म्हणून राहायला सुद्धा तयार होते. पण त्यानं जपलं मला, माझ्या मनाला सांभाळलं. तिशी पार केलेल्या पुरुषाला एक विशीतली तरणीताठी पोरगी सर्वस्व देत होती, पण त्यानं मोह कधीच केला नाही. मी त्याला भेटण्याचा आग्रह केला, तोही भेटायला यायचा. त्याचे बायकोसोबतचे फोटो पाहिले की मी चिडायचे. मी म्हणाले, तुला आता मिळाली तुझी बायको, माझी कशाला काळजी वाटणार. पण त्याने त्याचा तोल कधीही ढळू दिला नाही. मी अजूनही हट्ट करत होते त्याच्यासाठी, त्याच्याशी लग्न करण्यासाठी.
त्यानं मला मिठीत घ्यावं म्हणून तळमळत होते, रडत होते, कुढत होते. एकदा तर त्याचा आणि त्याच्या बायकोचा फोटो पाहून त्याचा मोबाईल मी फेकून दिला. पण तो काही नाही म्हणाला. फक्त माझ्या डोक्यावर हात ठेवून थोपटलं आणि म्हणाला, सावर लवकर, मोठी हो. माझ्या बालिशपणाला परिस्थितीचं भान आणून देण्याचा त्यानं पुरेपूर प्रयत्न केला. काही दिवसांनी त्यानं मला भेटायचं कमी केलं. शेवटी घरच्यांच्या आग्रहाखातर आणि त्याच्या हट्टापुढे मी हरले आणि लग्न केलं. आज मला एक मुलगी आहे. नवरा चांगला कमावणारा, प्रेम करणारा, सगळं सुखात आहे. आजही कॉलेजचा विषय निघाला की आठवण येते त्याची. मध्यंतरी त्याचा काहीच पत्ता नव्हता. मी सतत त्याचा शोध घ्यायचे. एक दिवशी फेसबुकला दिसला. मग फेसबुकवरून कॉन्टॅक्ट देखील केला मी. भेटायला येशील का विचारलं. सुरुवातीला तो नाही म्हणाला. मग मीच जास्त फोर्स केला आणि मॉलमध्ये भेटायचं ठरलं. आरशासमोर नटताना वेगळाच उत्साह होता. लिपस्टिक नीट लागली की नाही हे पुन्हा पुन्हा निरखून पाहिलं. दिवाळीत घेतलेली नवी कोरी साडी नेसली. दर्ग्याशेजारून आणलेलं छान अत्तर लावलं. त्याच्या आवडीचं. त्याच्या आठवणीत कायम त्याच्या आवडीचं अत्तर लावत होते. आणि ठरल्या वेळेला संध्याकाळी पोहोचले. तास दोन तास झाले पण तो आलाच नाही. मी फोन लावला पण लागतच नव्हता. तरीही वाट पाहायचं ठरवलं. रात्रीचे 8 वाजून गेले तरी तो नव्हता आलेला. प्रचंड राग आला. ही कुठली वागण्याची पद्धत झाली. चिडचिड करत मी रिक्षा पकडली. निम्मा रस्ता पार करून गेले आणि त्याचा कॉल आला. खूप राग आला होता तरी हावरटासारखा मी लगेच फोन उचलला आणि तो म्हणाला, छान दिसत होतीस, सुंदर अगदी पहिल्यासारखीच. बऱ्याच दिवसांनी पाहिलं तुला. तुझी मुलगी अगदी तुझ्यावर गेली. फेसबुकवर पाहिलं मी आणि तुझा नवरासुद्धा प्रेमळ वाटला. शोभून दिसते तुमची जोडी. मी रडत म्हणाले, म्हणजे तू आला होतास? मग का नाही समोर आला? मी आत्ता परत येते, मला भेटायचं आहे तुला. तो म्हणाला, नको, मी नाही भेटू शकत तुला. काही आठवणी आठवणीच राहिलेल्या चांगल्या असतात बेटा. त्यांना फुलासारखं जपायचं असतं. तुला आज पाहिल्यानंतर ते सगळे दिवस आठवले. किती बदल झालाय तुझ्यात, पण छान वाटलं तुला बघून. खरं तर आत्तापर्यंत तुला संयम शिकवणारा मी, पण आता मलाच मोह नसता आवरला म्हणून समोर नाही आलो तुझ्या. स्वतःला असंच जप, काळजी घे तुझी आणि घरच्यांची सुद्धा. आणि तुझ्या कस्तुरी सुगंधाने तुझं अख्खं कुटुंब दरवळून निघू दे. आणि फोन कट झाला. फोन पुन्हा लागणार नाही याची खात्री होती. आजही तोच जिंकला. मी अजूनही लहानच आहे, बालिश पोरकट. तो मैदानात उतरलाच नाही. त्यानं स्वतःची विकेट राखून ठेवली होती माझा डाव सावरण्यासाठी.